नमस्कार.
नमस्कार.
तिथे करायचं. हा नमस्कार येते का
नमस्कार म्हणा.
नमस्कार.
म्हणायला?
हा येतो येतो तिला येतो.
आज ही आली आहे, अम्मा आले, कारण मी आलं ना की माझ्या माघार हिंडते हळूहळू हळूहळू की कुडकू कुडकू म्हणून.
हं.
<laughs> माझ्या मला माझे मया करते, बोट मुडते. आता मला हिची भाषा कळत नाही. कुणा कुणाला हिची भाषा कळते ती सांगा की हिनं काय म्हणते मला.
छकुली आहे का? छकुली आहे.
सोडून दे.
हा हो ग माझी बाय. <laughs>
चांगली.
बर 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 तर आता सगळ्याला भेटू.
తెల్లవాళ్ళు పట్టుకుని చేతులు రావు, ఇటు రావు, ఇటు రావు, పీకుతున్నాయి.
अंग दुखतं एवढं कळलं. बर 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 गोळ्या देते, गोळ्या देते हा तुला.
हा. गोळ्या देते म्हणायला, गोळ्या गोळ्या देते म्हणायला.
आता सगळ्यांना भेटू. मी आले वरी दिसले की पळतच माझ्या मागं आली म्हणायची लेकरासारखी, आम्मा अम्मा कुडकू.
हा.
तर काय करून काय नाही. वैशाली पण आले नाश्ता घेऊन. आजचा सकाळचा नाश्ता आणि जेवण संध्याकाळचं निशिता टाक या ताईंनी दिलेला आहे. चला नाश्ता करायला. छकुली बसलेले इकडं. आम्मा आता माझ्या मागं मागं फिरत होती, इथं बसले आता.
आला.
मंचकुन्ना मंचकुन्ना अम्मा काय करावं काय नाही. काय करायचं का नाश्ता? वैशाली सगळ्याला नाश्ता दे. शेव पण टाका, हं बारीक शेव सगळ्यांच्या ह्याच्यावर टाक. लिंबू खायचंय का कुणाला? आंबट कारण काय दिलं नाहीये.
हा.
हा लिंबू चांगला
काय चाललंय मग अक्का?
काय नाही.
काय गप्पा मारताय एकाच खोलीत सगळे? काय म्हणताय अक्का?
काय नाही, बरं बरं आहे, छान आहे.
हा छान आहे.
हा.
जरा तेल लाव, डोक्यावर कंगवा फिरवावं.
नाही नाही, तेलच नाही, या बाईने सरच लावून घेतलं रात्री.
काय झालं होतं?
तेल पुरं डोसक्याला लावलं आणि तसंच झोप सुकायला लागलं.
<laughs> आम्मा का?
हो मग सगळे सांडून दिले.
हो,
आणि तर म्हणणारी अगं बाई तेल
असं केलं आपण तेल
कुणी सांडलं?
कसं
आम्हानं.
आम्हा घेतली, मग ते लावली सगळे रात्री, मग ते फेकून दिली.
हा हा जाऊ दे, देऊ दे.
खाली कशी
अजून पण खोबऱ्याच्या तेलाचाच विषय चाललाय का? देईल मी खालून. जाऊ दे आता, लावलेलं लावलं, काय करायचं हाय का नाही?
जाऊ द्या आता तिला काय करायचं.
त्याला काय करणार?
ती गाणं छान म्हणते, खाली कशी गाणं म्हणते हे मस्त.
कोण?
तुळजापूरच्या तुळजापूरच्या देवीची मी म्हणलं मी.
कुठलं गाणं म्हणलं? कोणच्या आईनं म्हणलं? कलावती आईने.
हा, ते मग सगळं येतात आपलं.
बरं म्हणायचं म्हणायचं. चला मंगलमावशी नाश्ता करायला. पाण्याचे ग्लास भरतायत कुमार मॅडम.
प्लेट एक घ्या.
चला व चला आजी, चला.
हो, प्लेट नाही
मावशी, एक प्लेट घ्या, एक प्लेट कमी आहे.
एक प्लेट द्या, कमी आहे प्लेट.
हा का?
हो मग आम्ही
कुठलं गाणं म्हणलं होतं?
तुळजापूरचं देव म्हणून दाखव.
ब- म्हणून दाखव. पहिल्यांदा नाही गाणं तुझ्याकडून.
दोन तीनच शब्द येतात.
तू त्या दिवशी म्हणली की मला काहीच येत नाही.
नाही येत असं ध्यानात येते ना, यायचं म्हणून.
आठवलं. बर बर.
परस मुरळीला घोडा बांधा लिंबुनीला आणि येडू गेली गावा, परसू मुक्कामाला रावा आणि येडू गेली गावा, परसू मुक्कामाला रावा.
अगं बाई,
परस मुरळीला घोडा बांधा हराळीला आणि येडू गेली गावा, परसू मुक्कामाला रावा.
वा, मला बी येते.
हे आम्ही दोघे म्हणतात ना खाली बसलो.
हा का?
हा
मग आम्हाला कधी सांगणार की तुम्हाला गाणे येतात म्हणून?
आता आम्ही आज सांगणार होतो तुम्हाला, कालच सांगणार तुम्हाला, ते आले होते ना काल.
मला छान वाटतं गाणे ऐकायला.
किस नाहीच म्हण, किस नाहीच मगाशी म्हणलेलं.
किसमामाची गाडी हिंड डोंगराला, चालत्या गाडीला हिला रोखणार कोण.
येणार कोण?
एवढंच का?
तेवढं दोनच शब्द येत होते.
आम्ही अजून पाठ करू, अजून आले.
हा बरं, छान छान, मस्त मस्त मस्त.
अजून पाठ करू
सगळ्याला गाणे येतात, सगळ्यांनी गाणं म्हणायचं. हिला कुठलं येते गाणं काय माहित आहे?
तिला कन्नडी येते, कन्नडी.
हा, लक्ष द्यावं लागतं, बघावं लागतं सगळीकडं. तर स्वच्छ ठेवतात, ठेवण्याबद्दल काहीच नाहीये, कारण एक राऊंड असतो माझा पण. ग्लास भरून ठेवलेत कुंभारणी सगळ्याला, पाणी प्या म्हणून. नाश्ता करतायत. फॅन चालू ठेवत जावा म्हणते जरा, खिडक्या उघड्या सोडत जावा थोडंसं. झालंय सगळं इकडचं सगळं केलेलं आहे स्वच्छ त्यांनी. रेडिओ मिरची पण लागते पण लावत नाहीत. गाणे ऐकायचं येडं आहे भंडारींना, पण आपण लावलं की ते बंद करतात. हां म्हणलं ना चालू आहे तो, पण नाही लावत आहे, त्यांना आवडतच नाहीये काही. गाणे ऐकलं ना तर मन प्रसन्न असतं. मी सारखी लावून ठेवते ती. कशाला कोण पिन काढते ते, पिन नका काढू. हा राहू द्या ना, काहीतरी गुणगुण करते एकटं बसण्यापेक्षा विचार करत. हा
भांडारीच काढते त्यांना लायक वाटतं का?
का तुम्हाला तर गाणे भंडारी खूप आवडायचे ना? मग मागं तर रेडिओ लावायचं तुम्ही सारखं, कितीतरी गाणे ऐकायचं रेडिओ मिरचीवरती. हा आता काहीच नको का?
नाही, छान वाटतं गाणं ऐकायला.
आता फक्त एकटं. हा मग तुमच्या रूममध्ये लावल मी वत्सला मावशी.
छान वाटतं गाणं ऐकायला.
हा खूप छान. काही काही जेवण बनवायचं शिकवतात त्याच्यावरती, कितीतरी गोष्टी, काय काय औषधाचं, आयुर्वेदिकचं.
ते औषध सर्व असतं त्याच्यात.
मग
छान वाटतं ऐकायला.
बंद करून ठेवले ते. मी लगेच पिन लागल्या लागल्या हे चालू झालं. चला मग मी जाऊ का आता कुमार मॅडम?
हो, जा.
पण तुम्ही बी नाश्ता करा व्यवस्थित आणि गोळ्या घ्या व्यवस्थित.
मला राहिलंच नाही नाश्त्याला, मला राहिलंच नाही नाश्त्याला.
हा ठेवायचं त्यांनी ताईने सगळं वाढून घ्यावे.
आता कसं करायचं?
मग नाही आपण दुसरं दुसरं पोहे घाला भिजायला करून खा.
हा
ताईला सांगा पोहे भिजत घाल मायापुरते करून दे म्हणा.
ती म्हणली आता आता तर केले तर मला काय सारखं सारखं राबवतो का म्हणल्यावर वैशाली काय करायचं?
ना- नाही म्हणत नाही म्हणत अहो करून घालते तुम्हाला नाही म्हणत ती ताई.
नाही ते म्हणत.
कंटाळा करता तुम्ही माझा.
नाही नाही,
नाही कटाळा नाही करीत नाही नाही
हा
असा कंटाळा करून कसं करायचा?
कटाळा करून नाही देत नाही व्यवस्थित वागता तुम्ही कटाळा करून नाही का आपण प त्यांनी पोटाला घातलं तर तुम्ही खाता हाताने करून ते ताई घालतात तुम्हाला करून व्यवस्थित.
तुझंच खरंय सगळं, तुझंच खरंय. बरं गोळ्या आता काय करते, थोडा वेळ थांबते, नाश्ता झाला की गोळ्याचा डबा घेऊन ये खालून, पटापट सगळ्याला गोळ्या देऊन टाकते.
हा हा हा
हा गोळ्या बी देऊन जाऊ लगेच, आलोय तसं ते खाली यायला नाही द्यायला नको. कलावती आजी मग तरी एकच नंबर आहे बाबा, इतकी छान झाली ना, किती सगळ्याला मदत करल, काय काय खुटू खुटू करल. कुंभारची मैत्रीण झाली मंगल मावशी सारखं, चांगली झाली ना.
चांगलं.
हा ना गोळ्याचा डबा आणा, सगळ्याला वेळेवर गोळ्या पोटात गेल्या ना एकदा सकाळी, मला काळजी नसते पुन्हा.
मला वेळेवर नाश्ता बी मिळतो आणि गोळ्या पण मिळतात.
मग गोळ्या तुमचा मध्ये किती माता उठायचा तुम्ही सांगा बरं मला.
कितीतरी ते तर म्हणते आता मला कितीतरी त्या गोळीने आराम मिळाला.
मिळा ना? परत डोकं दुखलं का तुमचं?
कधीच नाही.
कधीच नाही ना? हा मग तेच असतं, वेळेवर नाश्ता आणि वेळेवर गोळ्या खाणं गरजेचं आहे. मंगलमावशीला आमच्या एक गोळी नाही, छकोलीला गोळी नाही. होय
हे तिला काढा.
डबा घेऊन ये. चालली कुमार मॅडम गोळ्या आणायला. या गोळ्या घ्यायला. तिच्या गोळ्या वेगळ्या ठेवल्यात मी इकडे डब्यामध्ये. तिच्या चार गोळ्या आहेत एका टायमाला ह्याच्यामधल्या, एक ही ही ह्या दोन डब्बीतल्या. तर आता मोना आजीला गोळ्या देऊया आपण. तर ही गोळ्या चार बीपीची आहे, रक्तपातळीची आहे आणि तिला जरा दम लागतोय त्याची पण आहे, विटॅमिनची आहे. हा व्यवस्थित खा हा ही गोळ्या. आता अजिबात नाही तर असं चालता नाही ना, तोल जायचा आणि कुणकड पण पडायला बघायची, पण अजिबात नाही आता. आणि आता हे मोनाजीचं ठेवून दे कुंभार, मोनाजीचा डबा ठेवून दे गोळ्याचा, हा लावून ठेव. हा आहे गोळ्याचा डबा, सगळं काही आहे याच्यामध्ये. तर ही भामाच्या गोळ्या आहेत, शुगरची एक आहे आणि बीपीची एक आहे. ही भामाला एक टाइम आपण देतो. आणि बीपीच्या गोळ्या बऱ्याचशा लोकांना म्हणजे आहेत म्हणण्यापेक्षा नाहीत पण म्हणावं, कारण एक वत्सल आजीला आहेत, माता उठत होता वत्सल आजींचा. मंदाई हा, मंदाईला द्यायचे आहे.
त्यांना द्यायचं ना.
एक मंदाईला आहे, एक पाडोळकरला आहे आणि सुशेला मावशीला वेगळ्या गोळ्या आहेत फिटच्या. तर ही सुशेला मावशीच्या गोळ्या आहेत दोन, आणि दुपारी एक आणि संध्याकाळी एक. हां, गोळी पण पाया पडून खातात आमच्या सुशेला मावशी वगैरे. आणि ही अक्कासाठी विटॅमिन डीच्या गोळ्या आहेत. अक्का आणि ह्या दोघींचे खूप पाय दुखतात, तर तीन महिन्याचा आम्ही कोर्स करतोय गोळ्याचा, त्याच्यामुळे त्यांच्या जरा हाडामध्ये ताकद आली तर आली. आजोबा गोळी पाहिजे का? काय दुखतंय? आ काय नक्की काय दुखतंय सांगायचं कळतच नाही.
नक्की हे अशी चक्कर येते जरा थोडी थोडी, बाकी काय नाही दुखत.
हा हा,
आणि ही एवढी हितनं इकडे दुखते.
आता तर काल म्हणलो काहीच दुखत नव्हतं, छातीत दुखत नाही, काय दुखत नाही.
नाही
बघा, दुखायला तर गोळी खायची, नाही दुखाल्यावर गोळी नाही खायची.
नाही नाही नाला नाही बोलत.
मग काय दुखतंय आता?
असं हे दुखाय दुखायला लागले आणि हे चक्कर येते जरा.
खांदे चक्कर येईल. कशाने यायली चक्कर? जेवण केलं नाही का?
केलं की
विचार कशाचा करताय?
नाही नाही विचार करीत ना आता.
हा,
काय तुझे का नाही पायाशी पण मी विचार करीत नाही आता कोणाचा.
मी मी सांगते, तुमच्या पाया शपथ घेते मी की तुम्ही विचार सोडून द्या सगळे आता.
सगळं सोडून दिला,
विचार शांत राहायचं.
शांतच राहतो.
मग डोसकं कशाने दुखालं? काय विचार घेतला डोक्यात?
काय नाही
का कोण काय बोललं?
नाही नाही कोण नाही काय बोलत.
आता तुमचे एक मुडी स्वभाव आहेत, मग जर काय बोललं असेल तर डोकं दुखत असेल. कोणी काय बोललं का आजोबाला?
नाही ना, आम्ही कोणीच नाही बोलत.
आ
एवढं ही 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 ही
भामा
उठवते झोपेत ना, काय नाही म्हणत तुम्हाला. उठा बाबा म्हणते नुसतं.
झोपल्या हा का?
आंघोळ पण करून देना मगाशी.
का ग भामा?
कुठं जायचं कामाला जायचं का तुला?
आंघोळ करू दे ना म्हणा, कामाला जाते.
भामा
त्यांना ते हरिपाठ म्हणत नाही गेलं आणि त्याला.
हा हा, मी सांगते मी सांगते तिला. हा काय बसा मग आता.
बसा.
एक मुडी स्वभाव असतो म्हाताऱ्या माणसांचा, स्वभाव लवकर कळून येत नाही आपल्याला. होय, बरोबर आहे का नाही कुंभार? हा, आकाचे वडील पण असेच होते म्हण. जावा तुमचे तुमचे बघा, जावा जिकडं तिकडं काय काय करायचंय करा जावा. आपल्याला संध्याकाळचं जेवण प्रतिमा सावंत यांनी त्यांचे वडील दिगंबर सावंत यांच्या आणि भाऊ प्रशांत सावंत यांच्या पित्तार्थ आपल्याला जेवण दिलेलं आहे. तर आज आम्ही देवाकडे एवढंच म्हणू की त्यांच्या आत्म्याला शांती लाभो, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि ताई तुमच्या पाठीशी सदैव तुमच्या वडिलांचा आणि भावाचा आशीर्वाद असेल. आशीर्वाद,
आशीर्वाद, आशीर्वाद,
धन्यवाद.
सगळ्यांचा आशीर्वाद.
वैशाली पण मदत करते.
अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर वर्ण नोहे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर
हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
बाळूमामाच्या नावाचा, बाळूमामाच्या नावाचा, बाळूमामाच्या नावाचा.
हा, जेवण आपल्याला प्रतिमाताई यांनी दिलेलं आहे. हा काय प्रशांत सावंत आणि अ, दिगंबर सावंत यांच्या ह्याचं जेवण दिलेलं आहे आपल्याला. तर खूप खूप धन्यवाद ताई, आशीर्वाद.
धन्यवाद.
धन्यवाद.